नमस्कार. तर मुंबईमध्ये आझाद मैदानावर Manoj Jarange Patil यांचं आंदोलन उपोषण सुरू आहे. आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे आणि Manoj Jarange Patil उद्यापासून अन्न पाणी सोडून हे उपोषण कडक करणार आहेत. त्यानिमित्तानं त्यांना आजच पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिलेली आहे. मात्र या 3 दिवसाच्या दरम्यान जसं की सराटी अंतरवाली या ठिकाणाहून जो आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुंबईकडे हा मोर्चा वळाला, मुंबईकडे हा सगळा मराठा समाजाचा समुदाय पोहोचलेला आहे. मुंबईमध्ये घुसू देणार नाही, मुंबईमध्ये जाऊ देणार नाही, मुंबईच्या वेशीवरच थांबवलं जाईल असं सांगण्यात येत होतं. मात्र संपूर्ण मराठा समाज हा मुंबईमध्ये आहे. मुंबईच्या चौबाजूने मराठा समाजाने मुंबईला वेढा घातलेला आहे. Manoj Jarange Patil यांना 3 दिवसामध्ये कोण कोण येऊन भेटलेलं आहे, सरकारच्या वतीने काय मध्यस्थिती करण्यात आलेली आहे, काय सोल्युशन काढण्यात आलेलं आहे, काय मार्ग काढण्यात आलेला आहे, त्याचबरोबर मुंबईमध्ये मराठा समाजाची काही गैरसोय होत आहे का, मराठा समाजाला काय सुविधा मिळतात का, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. 3 दिवसात काय घडलंय मुंबईमध्ये हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण लाखोच्या संख्येने मराठा बांधव महाराष्ट्रामध्ये देखील आहे आणि मुंबईमध्ये देखील लाखोच्या संख्येने मराठा समाज पोहोचलेला आहे. तर सुरुवातीला जर सराटी अंतरवाली या ठिकाणून हा 27 ऑगस्ट रोजी आंदोलनाचा प्रवास सुरू झाला. रस्त्याने मनोज दादा Jarange Patil यांना प्रचंड प्रचंड प्रमाणे प्रतिसाद मिळत होता. ठिकठिकाणी त्यांची त्या ठिकाणी स्वागताची तयारी केली जात होते, सत्कार सोहळे होत होते. लाखोच्या संख्येने त्यांच्या पाठीशी त्यांच्या सोबत गाड्यांचा ताफा सराटी अंतरवाली या ठिकाणाहून सुरू झाला होता. अगदी खेड्यापाड्यातील मराठा बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झाला. विद्यार्थी असेल, महिला असतील, वयोवृद्ध माणसं असतील, या सगळ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवलाय आणि ही संख्या कोट्यावधींच्या संख्येमध्ये गेलेली आहे. त्यामुळे हे आंदोलन अतिशय तीव्र होत आहे. मुंबईमध्ये ज्यावेळेस मनोज दादा Jarange Patil पोहोचले त्यावेळेस सर्वांना असं वाटत होतं की आता Jarange Patil यांनाच त्या ठिकाणी संधी दिली, म्हणजे त्या ठिकाणी पोहोचता येईल, बाकीच्यांना वेशीवरच थांबवलं जाईल. कारण पहिल्या दिवशी परमिशन मिळालेली नव्हती आणि दुसऱ्या दिवशी मिळाली, मात्र काही अटी घातलेल्या होत्या, काही नियम घातलेले होते, काही शर्ती लावलेल्या होत्या आणि त्यामुळं बाकीच्या मराठा समाजांना रस्त्यावरच थांबावं लागेल का, वेशीवरच थांबावं लागेल का, असे प्रश्न निर्माण होत होते. मात्र पूर्ण मराठा समाज मुंबईमध्ये घुसला आणि संपूर्ण मुंबई काबीज केली. संपूर्ण मुंबईला मराठ्यांनी वेढा घातलेला होता. संपूर्ण मुंबई मराठा समाजाने व्यापलेली आहे. संपूर्ण मुंबईमध्ये ठिकठिकाणी गाड्याच गाड्या पाहायला मिळतात, मराठा समाजाचा रस्त्यावर पाहायला मिळतोय. आणि इथली जी मुंबईची जी स्थानिकची लोक आहेत, त्यांचं जे दळणवळण आहे त्यांना देखील बऱ्याच प्रमाणामध्ये अडचणी निर्माण होत आहेत. 29 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता Manoj Jarange Patil हे मुंबईमध्ये आझाद मैदानावर आंदोलनाला बसले आणि त्यांनी मराठा समाजाला आव्हान केलं, तुमच्या ज्या ज्या ठिकाणी गाड्या लावलेल्या आहेत त्या फक्त गाड्या नेऊन तुम्ही 2 तासाच्या आत सुरक्षित ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी पार्किंग दिली जाणार आहे त्या ठिकाणी थांबवा. आणि त्यानंतर सगळ्या मराठा बांधवांनी गाड्या आपल्या पार्किंगच्या ठिकाणी नेऊन लावल्या. आता आझाद मैदानावर कसं जायचं तर असा मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. तर रेल्वेच्या माध्यमातून समजा मराठा बांधव आझाद मैदानापासून 10 किलोमीटर असेल, 20 किलोमीटर असेल किंवा 2 किलोमीटर अंतरावरती असेल तर हा मराठा बांधव रेल्वेच्या सहाय्याने, रेल्वेच्या मदतीनं त्या ठिकाणी पोहोचतोय, आझाद मैदानावरती जातोय, दिवसभर आझाद मैदानावरती थांबतोय आणि संध्याकाळी पुन्हा आपल्या गाडीपाशी येतोय, त्या ठिकाणी विश्रांती करतोय, आराम करतोय, त्या ठिकाणी जेवणाची देखील सोय होत आहे. आता पहिल्या दिवशी मात्र प्रचंड गैरसोय मराठा समाजात झालेली होती. इथले स्थानिकचे दुकानदार असतील, हॉटेल असतील, या व्यवसायांचे देखील बंद होते आणि त्यामुळे मोठी गैरसोय झाली. जो सोबत आणलेलं जे काही भाजी भाकरी होत्या त्या रस्त्याने संपलेल्या होत्या, कारण 2 दिवस या ठिकाणी यायला लागलेली होती आणि ते सगळं रस्त्याने संपलेलं होतं. या ठिकाणी आल्यावर मात्र प्रचंड गैरसोय झाली. त्यानंतर मात्र मराठा समाजाने आव्हान केलं की आम्हाला भाजी भाकरीची गरज आहे, आम्हाला जेवणाची गरज आहे. त्यानंतर गावाकडून सुद्धा भाकरी यायला लागल्या, गावाकडून सुद्धा तेल चटणी सगळं पोहोचवायला लागलं, पाणी देखील यायला लागलं. आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो, आम्ही पहिल्या दिवसापासून या प्रवासामध्ये आहोत. सराटी अंतरवाली या ठिकाणाहून हा प्रवास सुरू झालेला होता, आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी आहोत. मात्र सराटी अंतरवाली या ठिकाणाहून निघाल्यानंतर मुंबईमध्ये येईपर्यंत पुण्यामध्ये देखील प्रचंड सोय करण्यात आलेली होती. मात्र मुंबईमध्ये आल्यानंतर पाणी देखील स्वयंपाक बनवायला बऱ्याचशा जणांकडे नव्हतं आणि त्या दिवशी मोठी गैरसोय झाली. टॉयलेटचे प्रॉब्लेम असतील, पाण्याचा प्रॉब्लेम असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम असेल, खाण्यासाठी काही विकत मिळत नव्हतं, दुकान लवकर सापडत नव्हती, प्रचंड गैरसोय मुंबईमध्ये झाली होती. मात्र दुसऱ्या दिवशी म्हणजे 30 ऑगस्ट दिवशी तर मुंबईमध्ये इथला जो स्थानिकचा समाज आहे, मराठा समाज आहे, त्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये सोय करायला सुरुवात केली. त्यांना लक्षात आलं की आता कोणत्या ठिकाणी गाड्या लावल्या, कोणत्या ठिकाणी मराठा समाज थांबलाय, त्या ठिकाणी मग आता हे सुरुवातीला हळूहळू त्या ठिकाणपर्यंत पोहोचायला लागले. बऱ्याच ठिकाणची गैरसोय टळली आणि बऱ्याच लोकांना इथल्या स्थानिकच्या मराठा समाजाने आणि इतरही काही समाजाने मदत द्यायला सुरुवात केली. पाऊस असो, वारा असो, या ठिकाणी आझाद मैदानावर तेवढीच गर्दी आहे, मुंबईमध्ये तेवढीच गर्दी आहे. मुंबईमध्ये आल्यानंतर जेवढे वाहनं होते तेवढेच वाहनं आज मुंबईमध्ये आहेत. लाखोच्या संख्येने वाहनं आहेत. एखादी गाडी वापस गेली असेल, काही इमर्जन्सी प्रॉब्लेम असतील या निमित्तानेच गेले असेल. मात्र मुंबईमध्ये आल्यानंतर पुन्हा 2-3 दुःखद घटना घडल्या. काही बांधवांचा जुन्नरमध्ये एका बांधवांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. मुंबईमध्ये आल्यानंतर देखील एका बांधवांचा, मराठा बांधवांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. अशा पद्धतीने अनेक ठिकाणी दुःखद घटना देखील या आंदोलनाच्या दरम्यान झाल्या आणि त्यामुळे मराठा समाजावर दुःखाचा डोंगर कोसळलेला होता. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती Manoj Jarange Patil यांची जी मागणी आहे आरक्षणाची, तर ती मागणी कुठपर्यंत आलेली आहे, सरकारकडून काय हालचाली सुरू आहेत याकडे देखील लक्ष लागलेलं आहे. तर काल शिंदे समिती देखील आलेली होती, सरकारने शिष्टमंडळ पाठवलेलं होतं, मात्र त्या ठिकाणी काही तोडगा निघालेला नाही. समाधानकारक या समितीकडून कुठलीही आपल्याला अपेक्षाप्रमाणे त्या ठिकाणी जे काही मागण्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नाही. त्यामुळं ही जी बैठक होती, ही जी चर्चा होती निष्फळ ठरलेली आहे. मुंबईमध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. काही ठिकाणी पोलीस बांधव मदत देखील चांगल्या प्रकारे करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काही ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये पोलिसांकडून चौकशी केली जाते, समजा काही विचारपूस केली जाते आणि नंतर वाहनं सोडली जातात, असा बी काही प्रकार घडतोय. मात्र बऱ्यापैकी पोलिसांकडून सध्या तरी सहकार्य केले जाते आणि त्याही पेक्षा मराठा आंदोलक जे आहेत ते पोलिसांना एवढं सहकार्य करत आहेत, एवढं सहकार्य करत आहेत, एकदम शांततेच्या मार्गाने हे आंदोलन सुरू आहे. ज्याप्रमाणे Manoj Jarange Patil यांनी शांततेचं आणि संविधानिक जे काही अधिकार आहेत, हक्क आहेत आणि कायद्याला धरूनच हे आंदोलन केलं जातंय, हे उपोषण केलं जातंय. मराठा समाज देखील ह्या सगळ्या कायद्याचा, Manoj Jarange Patil यांच्या आदेशाचा पूर्णपणे पालन करूनच हे आंदोलन करत आहे. मात्र प्रचंड जल्लोष आहे, हलगी असेल, काही वाजणारे साहित्य असेल त्याच्यावरती मनसोक्त या ठिकाणी काही आनंद देखील मराठा बांधव घेत आहेत. काही थोडंफार बोरिंग झाले असेल, कारण 3 दिवस झाले मराठा समाज मुंबईमध्ये आहे आणि त्या निमित्ताने चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आनंद देखील साजरा करतात. मात्र वेळोवेळी अँब्युलन्स जरी जायची असेल तरी देखील मार्ग काढून देतात. अतिशय या ठिकाणी शांततेच्या मार्गाने हे आंदोलन सुरू आहे. सकाळी मनोज दादा Jarange Patil यांच्याकडे आझाद मैदानावरती जातात, संध्याकाळी परत येतात. त्या ठिकाणी देखील आझाद मैदानावरती काही हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने बांधव त्या ठिकाणी देखील आहेत. अशा पद्धतीनं मुंबईमध्ये हे तिसरा दिवस सुरू आहे. मुंबईच्या रस्त्यावरती स्वयंपाक करताना दिसतात, गाड्या लावलेल्या आहेत, त्यांच्याकडे सगळं साहित्य आहे, जे जे साहित्य आहे त्या साहित्याच्या मदतीनं रस्त्यावर पोळ्या केल्या जातात, डाळभट्टी केली जाते, त्यानंतर पोहे केले जातात, त्यानंतर खिचडी केली जाते. आणि ज्या मराठा बांधवांना सोय आपल्याकडे काहीच नाहीये त्या मराठा बांधवांची सोय इथले जे मराठा बांधव आहेत त्यांनी देखील केलेली आहे. आता कोणी बिसलरीचे पाणी वाटप केलं जातंय, कोणी आज सफरचंद देतात, कोणी केळी देतात. चांगल्या प्रकारे इथं देखील सोय आहे. गावाकडून देखील तेल, चटणी, भाकरी, भाजी भाकरी येत आहेत, बेसन येत आहे. इथले देखील स्थानिकचे लोक आहेत, वैयक्तिक आपापल्या घरून 4 भाकरी, 2 भाकरी जे काही देता येईल ते पंगत बसल्यानंतर त्या पंक्तीमध्ये आणून देतात. ही लढाई मराठा समाजाची आहे, एकमेकांच्या मदतीने ही लढाई लढली जात आहे. मराठा समाज देखील चांगल्या प्रकारे एकमेकांना सहकार्य करत असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. आता सणासुदीचे दिवस आहेत, गणपतीचं बाप्पाचं या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी गणपती उत्सव साजरा केला जातोय, मुंबईमध्ये देखील केला जातोय. मुंबईमध्ये देखील मराठा समाजामुळे कुठलाही व्यत्यय या सणाला येऊ दिला जात नाही. गावाकडं देखील सण सुरू आहेत, गौरी लक्ष्मीचा सण सुरू आहे, तरी सुद्धा महिला घरोघरी भाकरी भाजी भाकरी तयार करून आपल्या इथून गाडीमध्ये भरून ते मुंबईच्या दिशेने घेऊन येतात. सणासुदीच्या दिवसामध्ये महिला देखील मोठ्या प्रमाणामध्ये हे काम चांगलं करत आहेत. मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, हे सांगतायत की आम्ही सकारात्मक आहोत, आम्ही मराठा समाजाच्या बाजूने आहोत असं सांगतायत. फक्त शांततेच्या मार्गाने आंदोलन करा असं देखील ते सांगतायत. मात्र मागणी केव्हा पूर्ण होणार यावरती मराठा समाज ठाम आहे. मुंबईमध्ये आता प्रचंड प्रमाणामध्ये अन्न येतंय, अन्नधान्य येतंय, ते खाण्यासाठी भरपूर आहे, प्रचंड प्रमाणामध्ये पुरतंय. फक्त ज्या लोकांना पुरत नाही, ज्या ठिकाणी पोहोचलं जात नाही, त्या ठिकाणच्या फक्त मराठा बांधवांनी आता संपर्क साधून जे काही मराठा बांधव मुंबईमध्ये आहेत त्यांच्याशी संपर्क साधून हे सगळं मिळवण्याचं काम केलं पाहिजे, आपल्यापर्यंत कसं पोहोचेल याचं काम केलं पाहिजे. मात्र मराठा समाजाच्या आंदोलन आरक्षणाला कुठेही गालबोट लागणार नाही याची काळजी घेण्यासाठी मात्र वेळोवेळी Manoj Jarange Patil आणि त्यांचे सहकारी आव्हान करतायत. कुठलीही दुर्घटना घडली नाही पाहिजे. अनेक ठिकाणी तर इथल्या मराठा बांधवांनी, स्थानिकचे जे मराठा बांधव आहेत त्यांनी आरोग्याची तपासणी देखील सोय सुरू केलेली आहे. जशा काही 2-3 दुःखद घटना घडल्या, त्या घटनामुळं अनेकांचा म्हणजे दोन मराठा बांधवांचा, 2-3 मराठा बांधवांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. त्यामुळे इथं गोळ्या औषधाचा देखील उपचार, प्राथमिक उपचार बऱ्याच ठिकाणी सुरू आहे. इथल्या मराठा बांधवांनी ही सगळी सुविधा पोहोच केलेली आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी आरक्षण आंदोलनाची लढाई सुरू आहे. गावातला मराठा बांधव गावात जरी असला तरी या आंदोलनाला मोठा सपोर्ट करत आहे, हे देखील आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि इथला मराठा बांधव देखील सपोर्ट करतोय आणि इतर समाजातली काही मंडळी देखील या आंदोलन आरक्षणाला सपोर्ट करतात. आता राहिला विषय महत्वाचा, तर अनेक आमदारांनी आणि खासदारांनी मनोजदादा Jarange Patil यांना भेट दिलेली आहे. बीडचे संदीप भैया क्षीरसागर असतील, विजयसिंह पंडित असतील, सुरेश धस असतील आणि प्रकाशदादा सोळंके असतील या, आणि त्यानंतर खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असतील आणि इतर जिल्ह्यातल्याही आमदार खासदारांनी येऊन त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. अशा पद्धतीनं 3 दिवसामध्ये आरक्षण आंदोलनाची लढाई सुरू आहे. वेळोवेळी अपडेट तर आपल्याला टीव्हीच्या माध्यमातून येतच आहेत, मात्र जे इथले मराठा बांधव आहेत त्यांनी देखील काळजी घेतली पाहिजे. तिकडचे मराठा बांधव जे आहेत गावाकडे त्यांनी देखील कशा पद्धतीनं काही कमी आहे का या सगळ्या गोष्टीचा आपला मोबाईलच्या माध्यमातून संपर्क ठेवला पाहिजे. एवढंच या निमित्तानं प्रवास आपण 3 दिवसाचा सांगितलेला आहे. आम्ही या आंदोलनामध्ये पहिल्या दिवशीपासून सहभागी झालेलो आहोत. पहिल्या दिवशीपासूनची जी काही प्रक्रिया आहे, जी काही घडते ते आपण सांगण्याचा प्रयत्न केला. तर थांबूया, धन्यवाद.